चक्रवर्ती सम्राट अशोका विजयादशमी तसेच एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात आनंदात व उत्साहात साजरा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. कलिंग युद्धातील भयंकर मनुष्य आणि क्रूरतेमुळे सम्राट अशोक दुःखी झाला आणि त्यांनी हिंसा सोडण्याचा निश्चय केला. याच विजयाच्या दहाव्या दिवशी सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि धम्माच्या मार्गाने जीवन जगण्याचा निर्णय घेऊन बौद्ध धर्म स्वीकारून आपल्या शिष्यांना धम्म म्हणजेच सत्य आणि नैतिकतेचा उपदेश देऊन धम्माच्या मार्गाने जगण्याची प्रेरणा दिली. तोच हा दिवस आपण सम्राट अशोका विजयादशमी म्हणून साजरा करतो. आणि याच दिवसाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर येथे महान धम्मक्रांती घडवून आणली व आपल्या लाखो जनसमुदायासह सम्राट अशोका विजयादशमी निमित्ताने शांतिमय बौद्ध धम्माचा स्वीकार करून आपल्या नवीन जीवनात प्रवेश केला. यालाच धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात. आज एकोणसाठवा धम्मचक्र प्रवर्तन दिन भारतभर आनंदात व उत्साहाने साजरा होत असताना बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात सुद्धा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंबेडकरी धम्म उपासक उपासिका यांच्याकडून सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले.
भीमस्मरण. सकल विद्यानुकुलयानं देवरूपं सुदीप विमलचक्षुगविनवंश गौरवर्णं सुखाय अभयचित्तं विभयकामं सुरतरम्यं सुप्रेम निरतरजं सुजननेत्रं भीमरावं सरामि. भीमरावं रत्न तू साधू वरदान तू अष्टकुलवृक्ष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान संसंगती शास्त्र शासनपती तेजा संकटानवरा रत्न कठन उदारा भगवंत रामचा करा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र धरिता करी स्थापना हरिपुरी रौद्ररूपा मुक्तिकोट कोमटा कृती शोभते भारती कोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी.
यावेळी तेथे आंबेडकरी समाजाबरोबरच इतरही समाजातील आंबेडकरी विचारांचे पाईक, समाज सुधारक यांची उपस्थिती होती. शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचे वक्ते प्राध्यापक श्याम मुढे सर यांनी या दिवसाचे महत्त्व सांगून अनमोल असे समाज प्रबोधन केले.
बंधू भगिनींना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सदिच्छा. आजचा दिवस खरं पाहिलं तर अगदी चौदा एप्रिल एवढाच उत्साहात साजरा केला जावा असा हा आपल्यासाठीचा दिवस आहे, कारण हा दिवस आपल्या पुनर्जन्माचा दिवस आहे. आपण एका अमानवीय अवस्थेत जगत होतो, जिथे माणूस म्हणून आपल्याला कवडीची प्रतिष्ठा नव्हती, जनावरांची पूजा केल्या जात होती, जनावरांची मंदिरं या देशात होती, पण आपण ती माणसं होतो की ज्यांची सावली पडली तरी माणसं वाटत होती. त्या अवस्थेतून आपल्याला मानवी अवस्थेत आणून माणूस म्हणून प्रतिष्ठा बाबासाहेबांनी जी मिळवून दिली तो दिवस म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन. आणि त्याच्यामुळं हा दिवस आपण खूप लाईटली घेऊ नये, खूप साधेपणाने या दिवसाकडे बघू नये, तर हा दिवस आपल्या एकूण आयुष्यातला क्रांतिकारी दिवस आहे. कारण आपण एक व्यवस्था सोडून दुसऱ्या व्यवस्थेत आलो. एकदम व्यवस्था सोडणं, तुम्ही एक घर सोडून दुसऱ्या जागी राहायला गेलात तर तुम्हाला आठ दिवस झोप लागत नाही. आपण एक पुरी व्यवस्थाच सोडून दुसऱ्या व्यवस्थेत गेलेलो आहोत. त्यामुळं हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे आणि तो अतिशय गांभीर्यानं घेतला जाणं खूप गरजेचं आहे. एक गोष्ट. दुसरी एक महत्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की बुद्ध हा मानवमुक्तीचा उद्गाता होता. जगामध्ये सगळ्या देशांमध्ये माणसांना गुलाम करण्याची पद्धत होती, ती भारतात पण होती. भारतामध्ये तर परकीय आक्रमक यायचे, प्रॉपर्टी लुटून नेत असताना इथली माणसं पण घेऊन जायचे, स्त्रिया पण घेऊन जायचे आणि रस्त्यात ज्या ज्या जमीनदारांना कामाला माणसं लागत असतील, बेडबिगार लागत असतील तर दोन दोन रुपयात माणसं विकल्याच्या घटना बुद्धपूर्व काळात भारतात झालेल्या आहेत. म्हणजे बुद्धांच्या काळामध्ये समाज व्यवस्था कशी होती तर भूपती आणि भूदास अशी व्यवस्था होती. म्हणजे जमिनीचे मालक आणि त्या जमिनीच्या मालकाकडे जे गुलाम आहेत, दास आहेत, ती लोक, असा हा देश होता.
आणि बुद्धांनी धम्माच्या स्थापनेनंतर, बुद्धांना बोधी अवस्था प्राप्त झाल्यानंतर बुद्धांच्या तत्वज्ञानाने आणि ज्ञानाने हजारो लोक, लक्षावधी लोक प्रभावित झाले. जसे सामान्य माणसं झाले, सामान्य माणसाला कळालं की अरे बुद्धांबरोबर जाण्यात आपल्या जीवनाचं सोनं आहे, बुद्धाबरोबर जाऊ लागले. तसेच विद्वान माणसं जाऊ. जगामध्ये पहिला महात्मा आहे बुद्ध. म्हणजे बुद्ध, भगवान महावीर, चार्वाक ही काही माणसं अशी आहेत भारताच्या इतिहासामधली की ज्या माणसांच्या प्रभावात विद्वान लोक आली. आता जे बाबा बुवा तुम्हाला बघायला मिळतात यांच्या प्रभावामध्ये लाखो लोक जमतात. पण ती कोणती लोक असतात की जे स्वतःच्या बुद्धीचा वापर करत नाही, शरणागत असतात ती लोकांना. पण बुद्धांबरोबर गेलेली ती माणसं आहे की जे स्वयंप्रज्ञ आहे, जे ज्ञानी आहेत, जे विद्वान आहे. म्हणजे दिग्नाकासारखा विद्वान हा, म्हणजे त्याच्यावर जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा आम्हाला हे लक्षात येतं की जगामध्ये बुद्धांच्या तत्वज्ञानाला तत्वज्ञान म्हणून जगामध्ये मान्यता ज्या माणसानं मिळवून दिली तो दिग्नाक. हा बुद्ध धम्माचा मोठा तत्वज्ञ. आपल्यापैकी दोन पर्सेंट लोकांना सुद्धा या माणसाचं नाव सुद्धा माहित नसेल, एवढी मोठी माणसं. म्हणजे विद्वान लोक ज्या माणसाच्या मार्गाने चालू लागली तो जगातला माणूस बुद्ध आहे. आणि बुद्धांच्या आयुष्यातलं सगळ्यात थोर काम काय आहे? आपण बुद्धांनी धम्म सांगितला, पंचशील सांगितला, अष्टांग मार्ग सांगितला, दहा परिमिता सांगितल्या, हे सगळं आपण सांगत राहतो. हे आपल्याला आचरणासाठी सांगितलेलं आहे. हे सगळं कशासाठी आहे? आपण जर त्यांनी सांगितलेल्या धम्माप्रमाणे आचरण केलं तर आपलं आयुष्य सुखाचं आणि आनंदाचं होईल, एकदम सुंदर जीवन जगता येईल. म्हणून सांगितलेला हा जगण्याचा मार्ग आहे. म्हणजे धम्म हा कर्मकांडाचा नसून माणसाच्या कृतीचा, जगण्याचा, व्यवहाराचा, रोजच्या दैनंदिन जीवनाचा मार्ग जो आहे तो धम्म आहे. म्हणजे धम्मामध्ये आपण ज्या गोष्टी आता करतो, अगदी पंचशील घेण्यापासून सगळ्या या गोष्टी आपण केवळ म्हणजे मजेशीर किस्सा आहे, प्रत्येक आपण वंदन तीनदा करतो. तीन वेळाच का करतो? एका वेळेस काय बुद्धांचं पोट भरत नाही का? एका वेळेस आपलं पोट भरत नाही का? काय कारण काय आपण शोधलं पाहिजे. एखादा माणूस एखाद्या व्यक्तीसमोर, एखाद्या महात्म्यासमोर, एखाद्या दैवतासमोर एकदा चुकून झुकू शकतो, दुसऱ्यांदा चुकून झुकू शकतो, तो तिसऱ्यांदा झुकतोय याचा अर्थ तो जाणीवपूर्वक शरण जातोय. हे जे तीनदा आहे हे आपण जाणीवपूर्वक बुद्धांना वंदन करतोय.
शरण जातो. आणि कुठलाही माणूस बुद्धांकडे तुम्हाला धरून आणायची गरज नसते. बुद्धाच्या विचारांनी प्रभावित झालेली माणसं स्वतःच बुद्धाकडे चालत जातात आणि बुद्धाला जवळ करतात. जगामधल्या अनेक म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही त्रस्त व्हा. बाबासाहेबांनी आपल्याला एकोणावीसशे छप्पन्न ला धम्म दिला. मी माझ्या आयुष्यात एक मराठा माणूस असा पाहिलेला आहे जो एकोणावीसशे बावन्न ला धर्मांतरित झाला. ऐकलंय कधी? आपल्या विदर्भातल्या चंद्रपूर जिल्ह्यातला ऍडव्होकेट एकनाथराव साळवे, एक शंभर वर्षाचे होऊन मागच्या वर्षी ते वारले. हा हायकोर्टाचा वकील ज्यांनी हयातभर दलितांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आणि आदिवाशांना बळजबरी ठरवल्या जाणाऱ्या, नक्षलवादी ठरवल्या जाणाऱ्या केसेस ज्यांनी आयुष्यभर लढल्या, तो माणूस ऍडव्होकेट एकनाथराव साळवे. आणि या माणसाला एकोणावीसशे बावन्न ला धर्मांतर केलं होतं. याचा अर्थ काय, मराठा माणूस आहे पण तो बुद्धांकडे का गेला? आणि तीनदा आमदार राहिलेला माणूस आहे, म्हणजे नुसता सामान्य माणूस नाहीये. म्हणजे गेला एखाद्या माणसाला वाटलं गेला असं नाहीये. विद्वान आहे, वकील आहे, हायकोर्टाचा वकील आहे, नागपूर हायकोर्टात प्रॅक्टिस करत होते, चंद्रपूर सेशन कोर्टात प्रॅक्टिस करत होते आणि तीन वेळा माथनीचे ते आमदार राहिले. तो माणूस बुद्धांना शरण गेला. का गेला? कारण जेव्हा म्हणजे आहा साळुंक्यांचं तत्व मी तुम्हाला नेहमी सांगत राहतो, मी नेहमी माझ्या प्रत्येक भाषणात सांगतो. आहा साळुंके काय म्हणाले की मराठ्यांना उद्देशून ते म्हणाले की बुद्ध कोणी परका नाही, आपला शत्रू नाही, आपला शत्रू तर मुळीच नाही. मग बुद्ध कोण आहे? तर आहा साळुंके म्हणतात की बुद्ध आपलं उत्तर रूप आहे आणि आपण बुद्धाचे पूर्वरूप आहोत. म्हणजे बुद्ध हा सिद्धोधनाचा मुलगा होता, बुद्ध हा राजकुमार होता, तोपर्यंतचे आपण आहोत. आणि आपण जर ज्ञान प्राप्ती केली आणि पुढे जाऊन जे होऊ तो बुद्ध आहे. कारण सामान्य माणसापासून, सामान्य व्यक्तीपासून ज्ञान प्राप्ती झालेला बुद्ध. आणि म्हणून आहा साळुंके पुढे काय म्हणतात की जो जो तुमच्या बुद्धीचा, तुमच्या मानसिकतेचा, तुमच्या हृदयाचा विकास होईल तसे तसे तुम्ही बुद्धांच्या जवळ जा.
यानंतर माजी नगरसेवक तथा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गणेश सवडे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून भारतीय जनतेला शुभेच्छा दिल्या.
भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आज दोन ऑक्टोंबर दोन ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला व धम्म परिवर्तन दिवस त्या दिवसापासून आपण साजरा करू लागलो. सर्व बौद्ध बांधवांना, सर्व भारतीयांना मी आज धम्म पर एकोणसत्तरव्या धम्म परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.